नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण महाराष्ट्राचे ख्यातनाम सुप्रसिद्ध कवी, कलावंत, सामाजिक कार्यकर्ते विजय गरुड साहेब यांच्याकडे आज आपण आलो आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या जीवनावर एक जीवनगीत गायलं गेलं आहे आणि ते गाणारे महाराष्ट्राचे ख्यातनाम आणि लोकगायक आनंद शिंदे यांनी गायलेले आहे. या जीवनगीत किंवा त्यांच्या गायनावर काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत, पण आज आपण कवी कलावंत विजय गरुड यांच्याकडून जाणून घेऊया की एक कलावंत म्हणून ते ह्याकडे कसे पाहता. काय सांगाल साहेब, प्रतिक्रिया आपली?
जय हिंद. आनंद शिंदे यांनी जो माननीय शरद पवार साहेबांच्या जो जीवनगाथा मांडलेली आहे, त्या जीवनगाथेमध्ये त्यांनी सिर्फ आपली एक गायकीचं रूप त्या तिथं धारण केलेलं आहे. एक कलावंत म्हणून आणि एक महाराष्ट्रात गाजणारा आंबेडकरी समाजाचा एक मोहरा, जो आज पुऱ्या महाराष्ट्राचा नाही, महाराष्ट्रात तर नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा ते प्रख्यात आहेत. आणि त्याने आपली भूमिका गाण्याच्या माध्यमातून मांडलेली आहे का तो एक कलावंत आहे. कलावंताला पोट आहे, त्याच्या त्याच्या कलावंताच्या गायकीवरून तो, तो आपले पोट भरतो आणि म्हणून त्याने एक आपला एक चांगली संधी आली म्हणून त्या संधीचं एक सोनं करावं आणि त्या उद्देशाने त्याने आपले शरद पवार साहेबांचे एक जीवनगाथा त्या त्यांनी आपली गायलेली आहे. आणि समाजाने समाजाला ते त्याचं एवढं वावगं होतं कामा नये, कारण तो एक कलावंत आहे. मी जर त्या ठिकाणी आहे, मला जर माझ्या माझा जर त्याचा उदरनिर्वाह त्या त्या कलेमध्ये जात असेल, होत असेल, तर मी का ते नाकारू? आजकाल जगामध्ये असे किती कलावंत आहेत की जे अलग अलग रूपाने अलग अलग जाती धर्माचे गाणे गातात. का ते तो त्या त्या जातीचा झाला, त्या धर्माचा झाला नाही. आनंद शिंदे हे फार स्वाभिमानी आहेत आणि आंबेडकर चळवळीचे हे मोठे मोठे परिवर्तनकार आहेत, परिवर्तनकार आहेत आणि एक आदर्श आहे समाजाला सुद्धा त्यांचा आदर्श आहे. आणि त्याने जर हे गाणं गायलं याच्यामध्ये काय वावगं होण्यासारखं काय नाही. त्याने एक आपली भूमिका ठाम मांडलेली आहे. तो एक गायक आहे, कलावंत आहे आणि कलावंताला जात, धर्म, उच्च नीचता नसते. त्यांनी ती आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. मला वाटतं समाजाने याच्यावर जास्त उद्रेक न होता, याच्यावर त्या काही भाषण न करता त्यांना आपलं आपलं माणूस म्हणून त्याला संधी द्यावी, जेणेकरून आपला समाज त्या दिशेने मार्गक्रमण करेल. आनंद शिंदे काय वाईट नाही का? आनंद शिंदे यांनी किती असे आपले बाबासाहेबांचे गाणे गायलेले आहेत, इतर समाजाचे गाणे गायलेले आहेत. परत त्यांचे लाडके वडील माननीय सॉरी कैलासवासी प्रल्हाद शिंदे त्यांनी तर देवाची द्वारा म्हणजे किती गाणी गायली, कारण त्यांना तो एक मेन सहारा होता. त्याच्यावर त्यांची कॅसेट चालायची, गाणं बोलायचे, त्यांना त्यांना पैसे मिळायचे आणि त्यांच्यावर तर्फे त्यांच्यावर ते आपला उदरनिर्वाह करायचे होते. त्यांच्या घराचा परपंच मुलांना मुलांना बायकोला ते सांभाळायचे. त्यांना दुसरा पर्याय कोणता होता? मला ते का कुठे कामाला होते? आनंद शिंदे काय कुठे कामाला आहे, कुठे सर्व्हिसला आहे, कोणत्या कोणत्या कंपनीमध्ये नाही. त्यांचा तोच गायकीचा तोच एक धंदा आहे आणि तो एक पेशा आहे. आणि त्या पेशावर आणि ते कुणी असं आपल्या पेशावर का लात मारणार आहे का? आज माझे मी जर एखादा नोकरी करत असेल आणि मला माझं जीवन जर त्याच्यावर चालत असेल, मी तिथे जाणार नाही का? जा जाऊ शकेल ना, कारण त्याच्यावर मला रो रोजंदारी मिळते, माझा मला पगार मिळतो आणि त्या पगाराच्या याच्यावर मी माझा परपंच सांभाळतो. आणि त्यांचा सुद्धा ते आनंद शिंदे सुद्धा ते गायकाचा एक नोकरीच आहे, ते एक सर्व्हिस आहे जीवनाची. का बाबा आनंद शिंदे यांनी साहेबांनी जे काय शरद पवार साहेबांनी जे जीवनगाथाचा पोवाडा गायलेला आहे तो मला वाटतं तो काही वेगळा नाही, चांगला आहे. त्याचं ते कलावंतांच्या माध्यमातून ते एक उत्कृष्ट गायक आहेत म्हणून त्यांनी जे केलेलं आहे ते मी त्याला मान्यता देतो. बाबा
समाजाला आपण काय आव्हान करू इच्छिता?
समाजाला मी एकच आव्हान करू शकतो का आनंद शिंदे यांचा एवढा एवढा आपण आक्रोश न करता तो बी आपल्या समाजाचा माणूस आहे, त्याच्याविषयी बी तुम्ही आदरभाव ठेवला पाहिजे, मान सन्मान ठेवला पाहिजे. कारण काय ते तुम तुम्ही तुम्ही तर सर्व ओळखता का बाबा आनंद शिंदे कोण आहे, आपलाच माणूस आहे. आणि त्यांनी इतरांचे गाण्याचे वाहवा केली, तारीफ केली, याच्यामुळे काय झालं? एवढं काय एवढं काय वाद वाद घ्यायचं कारण नाही, वादंग लावायचं कारण नाही. हेच मी आपल्या सर्वांना समाजाला सांगत आहे. जय भीम.
महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक, लोकगायक आनंद शिंदे यांच्या संदर्भात आपले कायदेतज्ञ ॲडव्होकेट बाबर साहेब बोलत आहेत. काय सांगाल साहेब?
नमस्कार. आत्ता महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आनंदजी शिंदे यांनी जी आदरणीय एक थोर राजकारणी माननीय शरदजी पवार यांच्यावर जी जीवनगाथा जी गायलेली आहे आणि ते रेकॉर्डिंग होऊन पूर्ण जे पब्लिश झालेलं आहे, त्यामुळे समाजामध्ये फार मोठं एक उद्रेक निर्माण झालेला आहे. कारण अजून बऱ्याचशा जखमा समाजामध्ये काही जागा आहेत, जिवंत आहेत, त्या जखमा जिवंत आहेत. ज्या उदाहरणार्थ नामांतराची चळवळ असेल, दलित बौद्ध चळवळ जो उग्र स्वरूप निदर्शने तयार झाली, त्यामध्ये अनेकाचे आत्मबलिदान झालेलं आहे, अनेकांनी जीवाची आहुती दिलेली आहे. आणि असं असताना काही इथे म्हणजे आपल्या समाजावर जो जातीभेद अजूनही चालू आहे, समाजामध्ये बाबासाहेबांचं मराठवाडा विद्यापीठाला नाव द्यायला तब्बल सोळा सतरा वर्षे लागली. त्यामध्ये या इथल्या राजकारणाने कुठेही तडजोड केली नाही किंवा तो लढा सतत म्हणजे भिजत घोंगडं ठेवला, त्याच्यामध्ये कुठलाही पर्याय निवडला नाही. नामांतर तर झालंच नाही, पण नामविस्तार झाला. आज आंबेडकरांच्या स्मारकांच्या बाबतीत तीच बोंब आहे. आणि मग एकंदरीत या समाजामध्ये इथल्या व्यवस्थेबद्दल जी काही चीड आहे, इथल्या व्यवस्थेबद्दल जो काही रोष आहे आणि त्या चिडीबद्दल, त्या रोषाबद्दल आणि यामध्ये आमच्या आदरणीय सुप्रसिद्ध गायकांनी जे गायलेलं जीवनगाथा आहे त्यामुळे लोकांच्या भावना दुखावलेल्या आहेत. त्या एवढ्या दुखावलेल्या आहेत की ज्या इथल्या राजकारणी लोकांनी आमच्या बाबासाहेबांच्या नावाला विरोध केला, आमच्या बाबासाहेबांच्या स्मारकाला विरोध केला, आमच्या बाबासाहेबांच्या कुठल्याही नावाला, मग तो हे असेल, चैत्यभूमीचा प्रश्न असेल, तर अशा अनेक प्रश्नांना त्यांनी विरोध केलेला आहे. आणि असा विरोध असताना आमच्या फुले शाहू आंबेडकरी चळवळीतला एक सुप्रसिद्ध गायक त्यांची जीवनगाथा गातो, त्यांची वाहवा करतो. त्यामुळे माझं एक मत आहे, समाजाला मी हेच आव्हान करतो की त्यांनी, ते सुप्रसिद्ध गायक आहेत, गायकी हा त्यांचा व्यवसाय आहे आणि गायकाला कुठलीही जात, धर्म, रंग, रूप काही नसतं. त्यांनी अनेक देवाधर्माची गाणी गाऊ शकतात, अनेक नेत्यांवरती गाणी गाऊ गाऊ शकतात. त्यामुळे समाजामध्ये जो गैरसमज निर्माण झालेला आहे, तर आनंदजी शिंदे यांनी जे शरद पवारांवरती जे जीवनगाथा गायलेली आहे त्या जीवनगाथा गाण्यामध्ये आणि त्यांचा चळवळीमध्ये असलेला वाटा, जो फुले शाहू आंबेडकरांची जी चळवळ आहे ती चालू ठेवण्याचे जे परंपरा आहे किंवा जे बाबासाहेबांच्या विचारधारेवर हे चालणारी जी मंडळी आहे त्या मंडळीने कुठेही तडजोड केलेली नाही, ते ठामपणे आहे. फक्त माझं हेच समाजाला सांगणं आहे की गायकाला, कवींना, कलाकारांना कुठलाही जात धर्म नसतो, कुठलंही राजकारण नसतं, कुठलाही पक्ष नसतो. तेव्हा समाजाने याच्यावरती रोष, आंदोलन किंवा उग्र स्वरूपाचे निदर्शन करू नये, हीच माझी सर्व समाजाला एक आव्हान आहे.